नुकताच navra maza navsacha दोनचा trailer launch झाला. या सिनेमाची घोषणा झाल्यापासूनच या सिनेमामध्ये कोण कोण कलाकार असणार याबाबत देखील चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली. या चित्रपटाच्या पहिल्या भागातील एक एक कॅरेक्टर आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. Bus conductor Lalu, Ughade Baba, video jockey Candy, Babu Kalia ते अगदी जॉनी लिव्हर यांनी साकारलेला नेपाळी रॅपर. मात्र या सर्वांमध्ये अनेक असे कलाकार देखील आहेत ज्यांनी पहिल्या भागात आपापली पात्र अजरामर केली, मात्र आज ते हयात नाहीत. आणि navra maza navsacha या चित्रपटाचे चाहते मात्र या कॅरेक्टर्सना आणि कलाकारांना नक्कीच मिस करतील. कोण कोण आहेत हे कलाकार, चला पाहूया. उघडे बाबा. ओम रीम कलीम अटक मटक चवळी चटक असा मंत्र मोडणारे उघडे बाबा आणि वासंती इन कुत्तों के सामने मत नाचना अशा धमाल डायलॉगनं प्रेक्षकांना पोट धरून हसायला लावणारे सतीश तारे आज हयात नाहीत. दोन हजार तेरा मध्ये सतीश तारे यांचं निधन झालं. आपल्या अगदी लहानशा रोलमधून देखील ते प्रभाव पाडण्यात यशस्वी ठरले होते. बाबू कालिया या चित्रपटात सर्वात मोठा ट्विस्ट कोणत्या पात्रामुळे येतो तर तो आहे स्मगलर बाबू कालिया. बाबू कालिया हे पात्र प्रदीप पटवर्धन यांनी साकारलं होतं. प्रदीप पटवर्धन यांनी दोन हजार बावीस मध्ये या जगाचा निरोप घेतला. जर आज ते हयात असते तर बाबू कालिया या कॅरेक्टरला पुन्हा एकदा एखादं नवं ट्विस्ट दिलेलं पाहायला नक्कीच मजा आली असती. शीला राजे या चित्रपटात रीमा लागू यांनी शीला राजे या महिला नेत्याचा रोल साकारला होता. नेत्या म्हणून बसमधील प्रवाशांचे प्रॉब्लेम सोडवताना रीमा लागू यांची होणारी गोची आणि त्यातून निर्माण होणारे विनोद यानं धमाल आणली होती. दोन हजार सतरा मध्ये रीमा लागू यांचं निधन झालं. त्यामुळे नव्या भागात रीमा यांचं पात्र प्रेक्षक नक्कीच मिस करतील. कुलदीप पवार चित्रपटाच्या क्लायमॅक्सला बाबू कालियाला पकडून देणारे पोलीस इन्स्पेक्टर ज्येष्ठ अभिनेते कुलदीप पवार यांनी साकारले होते. मात्र कुलदीप पवार यांचे दोन हजार सतरा साली निधन झाले. आज हे सर्व कलाकार आपल्यात नाहीत, मात्र त्यांनी अजरामर करून ठेवलेल्या कलाकृती आजही प्रेक्षकांच्या स्मृतीत कायम आहेत. आता येऊ घातलेल्या navra maza navsacha two या चित्रपटात या सर्व कलाकारांची कमी जाणवणार एवढं मात्र नक्की.